तर शनिवारी दिवसभर रविवारी सकाळपर्यंत दमदार बरसलेल्या पावसानं रविवारी मात्र मुंबई शहर उपनगरात काहीशी विश्रांती घेतली होती. मुंबईमधील दोन्ही हवामान केंद्रांवरती तुरळक पर्जन्यमानाची नोंद झाली. तर ठाणे, पालघर आणि भिवंडीत पावसाचा जोर कायम असून मुसळधार सरींमुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली. शहर आणि उपनगरात शनिवारच्या तुलनेत रविवारी पाऊस सरींचा जोर हा कमी पाहायला मिळाला. मात्र आज आणि उद्या मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, मुंबईमध्ये आज आणि उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला जातोय, काय हवामान विभागाची माहिती आहे?
प्रज्ञा, शनिवार मध्यरात्रीपासूनच मुंबई, ठाणे, कल्याण आणि रायगड, कोकण भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती आणि तोच पाऊस आज आणि उद्या देखील पडेल अशी माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. हवामान विभागाने मुंबईकरांना ऑरेंज अलर्ट आज जाहीर केला आहे आणि त्यासोबतच उद्या देखील असाच मुसळधार पाऊस पडेल अशी माहिती दिलेली आहे. सकाळपासूनच मुंबईच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. जी माहिती आत्ताच आपल्यापर्यंत मुंबई महानगरपालिकेतर्फे आलेली आहे त्या माहितीनुसार जी धरण क्षेत्र आहे, सात धरण क्षेत्र आहेत मुंबईला पाणी पुरवठा करतात, त्यांच्यामध्ये प पस्तीस टक्के वाढ झालेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये केवळ एक टक्का आता कमी आहे ही वाढ होण्यापासून. आणि मुंबईकरांवरती जी पाणी टंचाईची वेळ संभव संभाव्यरित्या येणार होती ती कुठेतरी आता हळूहळू कमी होत चालली आहे, कारण का धरण क्षेत्रांमध्ये पाणी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकणमध्ये देखील रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. कोकणामध्ये जर आपण काल पाहिलं तर मग पूर परिस्थिती निर्माण झाली होती.
मुंबई गोवा महामार्ग हा देखील काही तासांसाठी ठप्प झाला होता. जी रेल सेवा.
साठी ठप्प झाला होता. जी रेल सेवा आहे कोकणात जाणारी ती देखील ठप्प झाली होती, कारण का दरड कोसळली होती. आणि तशीच काहीशी परिस्थिती पुढच्या काही दिवसांमध्ये कायम राहणार असल्याची माहिती हवामान विभागाने दर्शवलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांनी वेळेचं नियोजन करून आणि पावसाची परिस्थिती नेमकी काय आहे हे बघूनच आपला पुढचं प्लॅनिंग करावं आणि घराबाहेर पडावं असं आवाहन मुंबई महानगरपालिकेने आणि हवामान विभागाने केलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.